नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness हे यूट्यूब चॅनलवर. मंकीपॉक्स हा एक विषाणूजन्य रोग जगाच्या विविध भागामध्ये पसरत आहे. मंकीपॉक्स हा एक गंभीर आजार आहे, पण योग्य ज्ञान आणि सावधगिरीने या आजाराला आपण आटोक्यात आणू शकतो. सार्वजनिक आरोग्यासाठी हा आजार, त्याची लक्षणे, तो कसा पसरतो आणि त्याचा प्रतिबंध कसा करावा हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. तर आज आपण मंकीपॉक्स ह्या आजाराबद्दल माहिती घेऊया आणि मंकीपॉक्स होण्यापासून कसे रोखावे हे जाणून घेऊया. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंकीपॉक्स हा एक संसर्गजन्य रोग आहे. जगभरात मंकीपॉक्सच्या रुग्णसंख्येत वाढ होताना दिसत आहे. मंकीपॉक्स संदर्भात केंद्र सरकारकडून सतर्कता बाळगण्यात येत आहे. या रोगाचा प्रादुर्भाव वाढत असल्यामुळे जागतिक आरोग्य संघटनेकडून चिंता व्यक्त करण्यात आली आहे. जगभरातील अनेक देशांमध्ये मंकीपॉक्सच्या संसर्गाचे प्रकरण समोर येत आहेत. आंतरराष्ट्रीय विमानतळावर उपाययोजना करण्यात आल्या असून प्रवाशांची तपासणी करण्यात येत आहे. येणाऱ्या काळात रुग्णसंख्येत वाढ होण्याची शक्यता असल्याने केंद्रीय आरोग्य मंत्रालयाकडून सर्व राज्यांना अलर्ट जारी करण्यात आले आहे. मंकीपॉक्स या आजाराशी लढण्यासाठी भारताने तयारी सुरू केली आहे. यासाठी महाराष्ट्र सार्वजनिक आरोग्य विभागाकडून नागरिकांसाठी मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्यात आले आहेत. जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच डब्ल्यू एच ओने मंकीपॉक्सला जागतिक आरोग्य आणीबाणी म्हणून घोषित केले असताना राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने या रोगावर देखरेख आणि व्यवस्थापनासाठी मार्गदर्शक तत्त्वे जारी केले आहेत. आता आपण मंकीपॉक्स या आजाराविषयी माहिती घेऊया. मंकीपॉक्स हा आजार आर्थोपॉक्स डी एन ए प्रकारच्या विषाणूमुळे होतो. काही प्रकारच्या खारी, उंदीर आणि माकडांमध्ये हा विषाणू आढळतो. हे प्राणी या विषाणूचे नैसर्गिक स्रोत आहेत. मंकीपॉक्स या आजाराला एमपॉक्स या नावाने देखील ओळखलं जातं. अंगावर पुरळ उमटण्यापूर्वी एक ते दोन दिवसापासून ते त्वचेवरील फोड पूर्णपणे मावळेपर्यंत बाधित रुग्ण इतर व्यक्तींसाठी संसर्गजन्य असतो. मंकीपॉक्स बाधित व्यक्तीच्या संपर्कात येण्याने, त्याचबरोबर बाधित व्यक्तीच्या शिंकण्याद्वारे, खोकण्याद्वारे या रोगाची लागण होऊ शकते.
प्राण्यांपासूनही माणसाला मंकीपॉक्सची लागण होऊ शकते. बाधित प्राणी चावल्यामुळे किंवा बाधित प्राण्यांचे मांस व्यवस्थित न शिजवता खाल्ल्यामुळे देखील या आजाराचा संसर्ग होऊ शकतो. विशेषतः लहान मुले, गर्भवती महिला आणि रोगप्रतिकारशक्ती कमी असलेल्या व्यक्तींना लवकर संक्रमण होण्याची शक्यता असते. जागतिक आरोग्य संघटनेच्या मते मंकीपॉक्सची लक्षणे संक्रमणानंतर पाच ते एकविसाव्या दिवसापर्यंत दिसू शकतात. सुरुवातीची लक्षणे ही फ्लूसारखी असतात. रुग्णांमध्ये ताप, अंगदुखी, डोकेदुखी, प्रचंड थकवा, घसा खवखवणे, खोकला, शरीरावर अचानक पुरळ येणे, डोळ्यात दुखणे किंवा अस्पष्ट दृष्टी आणि श्वास घेण्यास त्रास होणे यासारखी लक्षणे आढळल्यास त्यांना ताबडतोब रुग्णालयात दाखल करणे आवश्यक आहे. मंकीपॉक्सच्या रुग्णांवर उपचार करताना वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी पी पी ई किटचा वापर करणे महत्त्वाचे आहे. जर आपल्या आजूबाजूस एखादा मंकीपॉक्स बाधित रुग्ण असेल तर आपण काय काळजी घ्यायला हवी हे जाणून घेऊया. जर संशयित मंकीपॉक्स रुग्ण आढळला तर त्याला वेळीच इतर व्यक्तींच्या संपर्कात येण्यापासून दूर ठेवा. रुग्णांचे कपडे, भांडी किंवा अंथरूण पांघरुणांशी संपर्क येऊ देऊ नका. हात वारंवार स्वच्छ पाण्याने धुवा. पाणी उपलब्ध नसताना सॅनिटायझरचा वापर करा. रुग्णाने नेहमी ट्रिपल लेअर मास्क घालावा. त्वचेच्या कोणत्याही जखमा योग्यरित्या झाकल्या गेल्या पाहिजेत. संसर्गाचा प्रसार रोखण्यासाठी लांब बाहीचे शर्ट आणि पूर्ण लांबीची पॅन्ट परिधान करावी. रुग्णाने हायड्रेटेड राहणे महत्त्वाचे आहे. सोशल डिस्टन्सिंगचे काटेकोरपणे पालन करावे. तुम्हाला मंकीपॉक्स झाल्याची शंका असल्यास किंवा लक्षणे जाणवत असल्यास योग्य निदान आणि उपचारासाठी ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. शासनातर्फे देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करावे. मंकीपॉक्स हा संसर्गजन्य आजार आहे, पण घाबरून जाण्याची गरज नाही. या संभाव्य गंभीर आजारापासून स्वतःचे आणि इतरांचे संरक्षण करण्यासाठी आपण या सूचनांचे पालन केले पाहिजे. नागरिकांनी सतर्क राहून सार्वजनिक आरोग्य विभागाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे. कोणतीही संशयास्पद लक्षणे किंवा रुग्ण आढळल्यास तात्काळ जवळच्या शासकीय आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा.
तर जागरूक व्हा आणि नियमांचे पालन करा. हा होता आपला आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच आरोग्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.